नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण संक्रांती स्पेशल कोणताही पाक न बनवता तोंडात टाकताच विरघळणारी तिळगुळाची वडी बनवतोय आणि बनवल्यानंतर ही वडी तुम्ही महिनाभर स्टोअर करू शकता. तर अशी मऊसूत आणि खुसखुशीत तिळगुळाची वडी कशी बनवायची आहे ते बघूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये मोजून एक वाटीभर तीळ घ्यायचे. तीळ अगोदर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आणि मंद आचेवर आता हे तीळ सतत असे चमच्याने हलवत आपल्याला 3 ते 4 मिनिटं छान खमंग हे तीळ भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर तीळ भाजून घेतलेत. बघू शकता तीळ मस्त खमंग भाजून झाले आहे. आता भाजलेले तीळ थंड करण्यासाठी आपल्याला हे तीळ एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचे आहे. आणि त्यानंतर परत त्याच कढईमध्ये आपण ज्या वाटीने तीळ मोजून घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे कढईमध्ये टाकून घ्यायचे आणि हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला सतत असे चमच्याने हलवत मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मस्त खमंग असे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे. तर आता भाजलेले शेंगदाणेसुद्धा आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि शेंगदाणे थंड झाल्यानंतर या शेंगदाण्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी भाजलेले तीळ आता पूर्णपणे थंड करून घेतले आणि त्याचबरोबर शेंगदाणे थंड झाल्यानंतर शेंगदाण्याची साल या ठिकाणी मी काढून घेतली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला भाजलेले तीळ टाकून घ्यायचे, त्याचबरोबर यामध्ये भाजलेले शेंगदाणेसुद्धा आपल्याला टाकून घ्यायचे. आता मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला तीळ शेंगदाण्याची छान रवाळ पावडर ग्राइंड करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी पावडर ग्राइंड करून घेतली. बघू शकता ग्राइंड केलेली पावडर छान रवाळ ग्राइंड करून घेतली आहे. तर आता ही ग्राइंड केलेली पावडर आहे ती आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. मिक्सरला लागलेली सगळी आपली पावडर आहे ती आपल्याला काढून प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी रवाळ पावडर ग्राइंड झाली आहे. आता या पावडरमध्ये आपल्याला अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची आणि ही विलायची पावडर या पावडरमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आता तयार केलेली पावडर आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायची. त्यानंतर आपल्याला ज्या प्लेटमध्ये वडी सेट करायला ठेवायची आहे त्या प्लेटमध्ये आपल्याला अगोदर थोडंसं तूप लावून घ्यायचे, म्हणजे आपली वडी तयार झाल्यानंतर या प्लेटला चिटकणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता प्लेटला सगळ्या बाजूने व्यवस्थित तूप लावून झाले. आता प्लेट बाजूला ठेवू आणि त्यानंतर परत मी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये फक्त 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचे आणि हे तूप वितळून घ्यायचं आहे.
तूप वितळल्या गेल्यानंतर आपण ज्या वाटीने तीळ आणि शेंगदाणे मोजून घेतले आहे त्याच वाटीने आपल्याला या ठिकाणी 1.5 वाटी गूळ या कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. तुपामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि मंद आचेवर सतत असा चमच्याने हा गूळ हलवत आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला गुळाचा कुठल्याही प्रकारचा पाक बनवायचा नाही किंवा या गुळामध्ये पाणीसुद्धा टाकायचं नाही. तर 3 ते 4 मिनिटांमध्येच तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. तर असा गूळ वितळल्यानंतर आपण जी तीळ आणि शेंगदाण्याची पावडर तयार करून घेतली होती ती सर्व पावडर आता या वितळलेल्या गुळामध्ये टाकून घ्यायची. या ठिकाणी आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे आणि मंद आचेवरच आता ही पावडर आपल्याला वितळलेल्या गुळामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये तुम्ही बघू शकाल गुळामध्ये आपली पावडर व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता ही पावडर आपल्याला या वितळलेल्या गुळामध्ये मंद आचेवर फक्त अर्धा मिनिटं परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचा गुळाचा पाक तयार केला नाही. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण तिळगुळाची मऊसूत अशी वडी बनवतोय. तर या ठिकाणी हे मिश्रण मी अर्धा मिनिटं परतून घेतले. आता या ठिकाणी आपल्याला लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि तयार केलेलं मिश्रण आपल्याला तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण असं आपल्याला चमच्याने प्लेटमध्ये पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर चमच्याला लागलेलं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि परत एकदा चमच्याने हे मिश्रण व्यवस्थित प्लेटमध्ये सेट करून घ्यायचे. तर हे मिश्रण सेट करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही वाटी किंवा ग्लासचा सुद्धा वापर करू शकता. तर अगदी थोड्याच वेळामध्ये तुम्ही बघू शकाल मी चमच्यानेच हे मिश्रण प्लेटमध्ये व्यवस्थित सेट करून घेतलं आहे. आता या मिश्रणावरती थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आहे. तीळ टाकणं बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. त्यानंतर आता हे मिश्रण आपल्याला 5 ते 10 मिनिटं थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर या ठिकाणी वडीचं मिश्रण मी 10 मिनिटं थंड करून घेतले. 10 मिनिटांनंतर आता या मिश्रणाच्या आपल्याला अगोदर अशा वड्या कट करून ठेवायच्या आहे. अगोदर अशा वड्या कट करून ठेवल्यामुळे नंतर खूप मस्त आपल्या वड्या तयार होतात आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हव्या त्या आकारामध्ये ह्या वड्या कट करून घेऊ शकता. इथे मी स्क्वेअर शेपमध्येच ह्या वड्या कट करून घेतल्या आहे. कट करून झाल्यानंतर आता परत हे मिश्रण आपल्याला अर्धा तास थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर या ठिकाणी वडी मी अर्धा तास थंड करून घेतली. अर्ध्या तासामध्ये ह्या वड्या आपल्या पूर्णपणे थंड झाल्या आणि बघू शकता ह्या वड्या खूप मस्त अशा सेट झाल्या आहे. तर आपण ह्या तिळगुळाच्या वड्या अगोदरच कट करून ठेवल्या होत्या. तर परत आता आपल्याला एक वेळ चाकूने ह्या वड्या अशा कट करून घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्या वड्या एकदम मस्त बाहेर निघतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल मी चाकूने ह्या वड्या कट करत आहे, तर अगदी मोकळ्या ह्या वड्या होत आहेत. तर अगदी मस्त वड्या आपल्या या ठिकाणी सेट झालेल्या आहेत.
तर या ठिकाणी
तुम्हाला आता तिळगुळाची वडी काढून दाखवते. तर तुम्ही बघू शकता खूप सहज अशी आपली तिळगुळाची वडी बाहेर निघत आहेत आणि वड्या बघू शकता खूप मस्त आपल्या तिळगुळाच्या वड्या तयार झाल्यात. आणि ही वडी तयार करण्याची तुम्हाला मी अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर एकदम मस्त अशा आपल्या तिळगुळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर या ठिकाणी मी वड्या आपल्या प्लेटमध्ये काढून घेतल्यात. बघू शकता खूपच मस्त तिळगुळाच्या वड्या तयार झाल्यात. तर या ठिकाणी मी ही वडी तुम्हाला तोडून दाखवते. तर बघू शकता अगदी मस्त मऊसूत अशा आपल्या तिळगुळाच्या वड्या तयार झाल्यात. आणि ह्या वड्या तुम्ही महिनाभर खाऊ शकता, खूप मस्त वड्या लागतात. तर माझ्या पद्धतीने येणाऱ्या संक्रांतीला अशा तिळगुळाच्या वड्या नक्की करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.